हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? आता हे मी आज संध्याकाळचं शूट घेतलेलं आहे. मुलं स्कूलमधून आली होती. आज आता सकाळी नाश्त्याला पोहे बनवलं होतं, त्यामुळे मग आता संध्याकाळी काहीतरी करून द्यायचं होतं त्यांना. कसं डोसा इडली असं केलं की परत आल्यानंतर ते पीठ असलं तर ते दिलं तर होऊन जातं. मग आता बरेच दिवस झालं ब्रेड आणला नव्हता. आता तुम्ही म्हणसाल ब्रेड बिस्किट देत नाही, तर म्हणते कधी तर देते असं, महिन्यातून पंधरा दिवसातून असं. बिस्किट असते पंधरा दिवसातून दहा दिवसातून, पण ब्रेड शक्यतो जास्त नसते. आता मला वाटते महिना ते दोन महिनं झालं होतं. तिला ब्रेड ऑमलेट पण आवडतं आणि असं पण आवडतं. ब्रेड ना तूप लावून दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं, छान लागतात ब्रेड बघा असं. आणि त्याला मध लावायचा, जाम शक्यतो नाही आणत मी, मध पण खूप छान लागतो लावल्यानंतर. पण ब्रेड अगदी असं ना क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं दोन्ही बाजूनी, तूप लावल्यामुळे छान चव लागते त्याला. आणि हे आता पांढरं तूप आहे, गावाकडचं आहे, म्हशीचं तूप दिलेलं आहे आईने. हे असं काय बनवायचं असेल तर ते तूप लावते, आणि खायचं असेल जेवणातून जर जेवणाबरोबर तर मग मी इथं बनवते ते घेते. मग असं तूप लावून ना दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि आतमधून <clears throat> मध लावायचा. आता गेल्या वेळी त्यांनी मधाऐवजी हे पण आणलं होतं, बघितलं नव्हतं व्यवस्थित, त्यामुळं खजूरचं डेट्सचं हे होतं, सॉस होता, तो पण छान लागत लागतो आहे त्याच्यासोबत, पण त्याच्यापेक्षा मधच खूप छान लागतो. तुम्ही कधी खाल्लं नसेल तसं तर नक्की ट्राय करून बघा. आणि मग असं मध्ये लावून ना त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवून कट करून असं दिलं की ना आवडीनं खातात. आणि आता कसं पाऊस चालू आहे त्यामुळं ना भूक पण लागते सारखी त्यांना. मग चार वाजता आल्यानंतर ना असं पोटभर असा नाश्ता दिला की मग संध्याकाळी मग थोडंसं जेवण जेवणच झोपतात मग. पण आल्यानंतर भूक लागलेली असते. पावसाळ्यात कसं होतं, भूक लागतात मुलांना जरा जास्तच. आणि मग नाश्त्याचं आवरून दिलं आणि परत मग हे सकाळी नाश डोशासाठी भिजत घातलं होतं तांदूळ. सकाळचं नाश्ता आवरून झाला की आता उद्या काय करायचं आहे ते ना सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान भिजत घालून ठेवते, म्हणजे व्यवस्थित भिजले जातात. आणि आता थोडंसं पोहे धुवून मग मिक्सरच्या भांड्यामध्येच भिजत घालून ठेवलं. ते एक अर्धा ते तासभर असं भिजत ठेवलं ना छान फुगतात पोहे पण. आणि तांदूळ धुवूनच भिजत घालते, तरी पण अजून एकदा दोनदा अजून असं स्वच्छ धुवून घेतलं. ते कसं राशनचं तांदूळ असतं त्याच्यामुळं जेवढं धुईल तेवढं ना पाणी असं त्याच्यावरचं कलर चेंज होतोच, खराब पाणी निघतं.
मग भिजत घालताना पण सकाळ दोन तीन वेळा हे करते, धुते. आणि चार वाटी तांदूळ घेतलं तरी एक वाटी सव्वा वाटी उडदाची डाळ घेते आणि थोड्याशा मेथी. दोशाला भिजत घालायचं असेल तर ना एकत्रच भिजवते तांदूळ आणि डाळ, आणि इडलीसाठी असेल तर मग सेपरेट भिजवते. आणि थोडीशी चमच्याभर मेथी घालून असं व्यवस्थित भिजलं की कसं पीठ छान फुगतं. मग भिजायला पण म्हणजे पाहिजे त्याला डाळ कसं जास्त वेळ भिजली की फुगून येते भरपूर अशी डाळ. आणि नंतर मग मी पाचच्या दरम्यान ना ते वाटून घेते. आता नाश्त्याची आणि दुपारी आम्ही जेवलेलेच थोडी भांडी होती, ती भांडी मग धुवून घेतली. कणिक पण मळून ठेवली होती, पण त्यावेळी फोन आल्यानंतर तिथं माझा व्हिडिओ स्किप झाला. मग ते पोरांना ना मुलांना नाश्ता दिला की लगेच कणिक मळून ठेवते. आणि जे काही आता भांडी आहेत ते भांडी धुवून घेतली. मग परत नाश्त्याचं वाटून मग बाकीची तयारी करायला हे होतं. भांडी जाळीतली लावलीच नव्हती, कारण आता ती सकाळी धुतलेली भांडी भांडी पण ना वाळत नाहीत, तशीच ओलीच राहतात. मग मी दुसरं एक टब आहे, जाळी भरली की परत त्या टबामध्ये काढते. ओलीच भांडी मग कपाटात लावले तर सगळं मग पेपर वरती डाग उठते, तर त्यामुळं मग तसंच ठेवून देते. आणि नंतर मग आता मी नाश्त्याचं पण पीठ करून घेतलं. अगदी बारीक असं दोशाला असेल ना तर बारीक असं वाटायचं. आणि दोन प्रकारच्या दोशा करते, म्हणजे प्लेन नाईस अशा पातळ क्रिस्पी पण दोशा करते आणि दुसऱ्या पण इकडच्या पद्धतीच्या पण करते. आणि एक दिवशी उत्तापा, असं मी दोन दिवसाचं पीठ करून ठेवते. मग मुलांना सकाळी एकदा ना दिल्या, परत स्कूलमधून आल्यानंतर एकदा, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग राहिलेल्या पिठाचा उत्तापा पण करते. मग असं दोन दिवसाचं पीठ करतेच. मग नाश्त्याचं वाटून झालं की ते भांडं कसं लगेचच घासून ठेवलं तरी बरं, नाही तर काय होतं वाळून गेलं की पीठ ते चिकटून बसतं, मग परत निघत नाही लवकर. त्यामुळे ते पण लगेच घासून ठेवलं. आणि आता हे वाटताना कसं थोडंफार पीठ हे सांडलेलं असते ते पण लगेच पुसून घेतलं. आणि आता आमरस करायचा होता म्हणल्यानंतर आंबा अगोदर पाण्यात टाकून ठेवलं होतं, नंतर ते धुवून घेतलं स्वच्छ. मुलांनी कसं ते वटपौर्णिमे दिवशी पुरणपोळीनं आमरस खाल्लेला, मग दोघांना पण जास्त आवडला. मग आणखी एकदा कर म्हणलेलं, मग पुरण बाकी होतं ते मी तसंच ठेवलं. म्हटलं त्यांच्यासाठी नंतर परत एकदा आमरस आणि पोळी बनवून द्यावी. मग हे आंब्याचा सागर काढून घेतला सगळा. इकडचे आंबे एवढे काही चवीला नसतात, पण आमरस थोडासा बरा लागतो खायला. आपल्या महाराष्ट्रात कसे आंबे भेटतात ना तसे आंबे नाहीत भेटत इकडे एवढे. मग त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून दूध घात दुधानं पण छान होतो आमरस. वाटून घेतलं. आता वेलदोडं वाटलेलं नव्हतं, त्यामुळं म्हणलं आता चपाती झाल्यानंतर त्याच पोळपाटावर वाटून
आणि नाही का हे टाकायचं पण मग.
घ्यायचं.
मुळगं तू मुळगं खाल्लं का? तिखट लागलं नाही का?
काय मिली आणि परत नाही का आणि आणि नाही का ते नाही का छोटं ब्लॅक वाल नाही का ते त्यात टाक.
आणि मग मम्मी तिखट भाजी बनवलेलं कसं खात नाही? कशात?
तिथे आपण आहे ना त्या पाप जाते ते जाते
ब्लॅक पेपर, ब्लॅक वाला असतं ते वे.
ब्लॅक वाल.
तू खाली उतर, खाली उतर, चिकूतच करायला बाळा. वर बसायला नसते किचन कट्ट्यावर, आपण आंब बनवतो त्याच्यावर.
आणि नाही का ते काय झालं सांगू का मला
हं? हं. मळग घरात तिखट भाजी केल्या का तू करतो आणि तो तिथनं मुळगं खाऊन आलाय. काय अरे सांगतोय तो तरी.
माझं नुसतं खाल्लंय.
खाल्ले आम्ही विचार किती आम्हा मला द्या. आता येऊ का विचारायला? आणि नंतर मग आरती वगैरे लावून घेतली, दिवा लावायचं टाईम. इकडे कसं बरोबर ना, म्हणजे तिन्ही सांज व्हायला लागली ना, थोडासा अंधार पडेल ना त्यावेळेतच लावतात.
करीतो कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडली मोती हार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला तुळशी पाशी उजेड पडला विष्णू पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातील पीडा बाहेर जा बाहेरची लक्ष्मी घरात येऊ घरच्या धनगंडाक्ष.
नंतर मुलांनी शुभंकर इथं पण म्हटले. आता ती माझ्या शेजारची मुलगी आहे, ती असते इथं प्रांजूबरोबरची आहे, त्यामुळे खेळायला दोघीजण असतात. आणि मग नंतर आरती वगैरे लावून झालं की परत मी स्वयंपाकाला घेतला. आता फक्त चपाती बनवायची, पुरणपोळी होते, दोन तीन पुरणपोळीच पुरण होतं आणि एक दोन चपाती बनवायची होती. आणि दुपारचं पिठलं केलेलं होतं. आणि आता आमरस आहे म्हटल्यानंतर संध्याकाळी कसं लाईटमध्येच जेवण असते, मुलांनी पण आल्यानंतर नाश्ता केलेला असतो म्हटल्यानंतर ते पण थोडंसंच खातात आणि ह्यांनी पण संध्याकाळी एकच चपाती खातात, त्यामुळं मग थोडंसंच स्वयंपाक असतो, चार ते पाचच चपाती. मग वेलदोडं वाटून त्याच्यामध्ये घातलं आणि नंतर जेवण वगैरे आवरून झालं. परत कृष्णाचा थोडासा होमवर्क होता तो पण घेतला. तर असं होतं माझं संध्याकाळचं रुटीन. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.